नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या कणाकणात भक्तीच्या प्रत्येक श्वासात जो देव विसावला आहे तो म्हणजे आपला लाडका विठ्ठल. विठेवरती उभा, कमरेवरती हात ठेवून भक्तांना दर्शन देणारा हा देव नेमका कोण आहे? कुणी त्याला गवळी धनगरांचा लोकदेव म्हणतं, कुणी जैनांचा नेमिनाथ, तर कुणी भगवान श्रीकृष्णाचं बाळरूप. पण एक असा दावा आहे जो आजही अनेकांना विचार करायला लावतो आणि तो म्हणजे पंढरीचा हा विठ्ठल साक्षात बुद्ध तर नव्हे. आणि हा दावा केवळ अभ्यासकांनीच केला नाही तर खुद्द आपल्या वारकरी संतांनी देखील त्यांच्या अभंगामधून विठ्ठलाला बुद्ध म्हणून संबोधले आहे. विठ्ठलाच्या या रहस्यमय ओळखीबद्दल आणि मुख्य म्हणजे त्याच्या बुद्ध रूपाबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. विठ्ठल हे बुद्धांचेच रूप आहे हा दावा सर्वात महत्वाचा ठरतो तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो उचलून धरल्यामुळे. त्यांनी तर या विषयावरती एक ग्रंथ लिहायला सुरुवात केली होती, पण या दाव्याला खरं बळ मिळतं ते म्हणजे वारकरी संतांच्या अभंगामधून. संतांनी अनेकदा विठ्ठलाला बौद्ध रूप किंवा मौनस्थ असं संबोधलं आहे आणि जे बुद्धाच्या स्वरूपाशी मिळतं जुळतं आहे. उदाहरणार्थ संत जनाबाई म्हणतात, होऊन या कृष्ण वधियेला आता बुद्ध झाला सखा माझा. संत एकनाथ आपल्या रचनेत म्हणतात, नववा बैसे स्थिर रूप तया नाम बौद्ध रूप संत तया द्वारी तिष्ठ ताती निरंती. आणि दुसऱ्या एका रचनेमध्ये ते म्हणतात, बौद्ध अवतार घेऊन विटे समचरण ठेवून पुंडलिक दिवटा पाहून तयाचे द्वारी गोंधळ मांडिला बयादार लाव बौद्धाई बयादार लाव. संत तुकोबा म्हणतात, बौद्ध अवतार माझी अदृष्टा मौन्य मुखे निष्ठा धरेली. आणि संत नामदेव म्हणतात, गोकुळी अवतारू सोळा सहस्त्रांवरू आपण योगेश्वरू बौद्ध रूपी. या अभंगांवरून स्पष्ट होतं की वारकरी परंपरेतील अनेक संतांनी विठ्ठलाला कृष्णाच्या वेगवेगळ्या अवतारांपैकी एक म्हणून पण नववा अवतार म्हणून बौद्ध रूप किंवा बुद्ध म्हणूनच पाहिलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये असलेल्या हजारो लेण्यांपैकी सुमारे आठशे बौद्ध लेण्या आहेत जे इथल्या बौद्ध संस्कृतीचा प्रभाव दाखवतात. आठव्या शतकामध्ये वज्रयान पंथ भरभराटीस होता आणि या काळामध्ये बऱ्याच बौद्धांचं बौद्ध रूपांतरीकरण झालं असावं आणि त्यामुळेच मधल्या काळामध्ये लोकांनी विठ्ठलाला बुद्ध म्हणूनच पूजले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. विठ्ठल नेमका कोण आहे यावर इतरही अनेक काही दावे आहेत. काही अभ्यासक विठ्ठलाला गवळी धनगरांचा लोकदेव मानतात, ज्याला गुराचं रक्षण करताना वीरमरण आलं आणि पुढे त्याला विष्णू रूप प्राप्त झालं. पंडुरोगे या कानडी नावापासून पंढरपूरचं नाव आलं आणि पांडुरंग हे क्षेत्राचं नाव आहे तर विठ्ठलाचं नाही असं देखील काही अभ्यासक मानतात. तर काही काळ त्याला जैनांचा नेमिनाथ तीर्थकर असं मानलं गेलं होतं. नेमिनाथ हा कृष्णाचा भाऊ म्हणून देखील काही ठिकाणी उल्लेख आहे. विठ्ठल नावाची सर्वमान्य व्युत्पत्ती आजवर मिळाली नाही. विठ्ठल म्हणजे गावारानातील जागा, विठ्ठी म्हणजे विष्णूचं कानडी रूप किंवा इटू म्हणजे तमिळमधील कमरेवर हात ठेवलेला, अशी अनेक व्युत्पत्ती सांगितल्या जातात. विठ्ठल आणि दक्षिणेतील श्री व्यंकटेश यांच्यातही काही साम्य आढळतं, जसे की दोघेही शस्त्रहीन आणि मौनी आहेत. विठ्ठलाचं मूळ रूप अजूनही संशोधनाखाली असलं तरी सुद्धा अनेक अभ्यासक असं म्हणतात की विठ्ठल हा देव बुद्ध, जैन, शैव आणि वैष्णव या सगळ्यांचा महासमन्वय साधणारा दुवा मानला जातो. मंडळी, विठ्ठलाच्या या विविध पैलूंमध्ये तुम्हाला कोणती बाजू अधिक विचार करायला लावते तुम्हाला संतांनी अभंगातून सांगितलेला बौद्ध रूप विठ्ठल नेमका कसा वाटतो आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.